माझ्या पंढरपूर तालुक्यामध्ये उपोषण त्या ठिकाणी वकील दोन बसलेले आहेत आणि त्यांच्या वकील प्रोटेक्शन कायदा त्या ठिकाणी लागू करावा म्हणून त्या ठिकाणी सातत्यानं मागणी होती आहे. मी गेल्या अधिवेशनात देखील हा विषय मांडला होता. राजस्थानमध्ये देशात पहिल्यांदा लागू झाला आहे, कर्नाटकात लागू झाला आहे, इतर राज्यात देखील प्रोसेस सुरू आहे. तर आपल्या राज्यात देखील याच्यावरती हरकती सूचना झाल्या आणि बार काउन्सिलचे त्या ठिकाणी अध्यक्ष मिलिंदजी थोबडे साहेबांनी ह्याचा फायनल मसुदा करून जानेवारीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे त्या ठिकाणी दिलाय. तर त्याच्यावरती त्या ठिकाणी तात्काळ हे करावं, कारण परवाच एका वकिलाला सत्तुराने मारहाण झाली आहे आणि अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक आहे. माझ्या पंढरपूरला पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीला लाखो किलोमीटर चालत लाखो लोक चालत येतात आणि आज त्या ठिकाणी एक शर्मनाक घटना अशी घडली आहे की रवींद्र कोंडीबा शिवाळे राहणार नांदेड या भाविकास त्या ठिकाणी बीव्हीजी कंपनीला तो सुरक्षेचा ठेका दिलाय आणि तिथल्या कुमार रोहित कुमार या कर्मचाऱ्यांनी त्याला काठीनं रक्त येईपर्यंत मारलंय आणि त्या ठिकाणी टीव्ही नाईनचे पत्रकार रवी लवेकर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला प्रतिक्रिया दिली नाही आणि त्या ठिकाणी हा ठेका रद्द करून या अशा घटना ज्या पंढरपूरच्या पांडुरंगाला वारीला येत आहेत आणि काही त्यांचे बीव्हीजीची लोक दर्शन बारीत त्या ठिकाणी लोक घुसवत आहेत, तर ह्याच्यावरती तातडीने सरकारनं निर्णय घेऊन हे दोन्ही विषय मार्गी लावावे. बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.